नाही, मला काय नको. मी समाजासाठी कुकू पुसून घराच्या बाहेर आलेलं पोरग आहे. हा, हजारो करोड रुपये आले असते, लाथा मारणारे लोक आहेत आम्ही. पैशासाठी स्वतःच्या जातीच्या मुळावर उठणारी पैदास आपली वड्याची नाही. पैशासाठी स्वतःच्या जातीच्या मुळावर उठू शकत नाही. हजारो करोड रुपये आले असते, लात मारली, समाजाचे लेकर आनंदी बघायचं काम केलं. मला कशाची गरज नाही. म्हणून मी मराठा समाजाला आवाहन केलं, तुम्ही शांत राहा, कारण तुम्हाला मला अडचणीत नाही आणायचं. आणखीन मराठ्यांनी माझी भावना समजून घ्या, तुम्हाला अडचणीत नाही आणायचं. तुम्ही फक्त सोपे सोपे काम करायचे, अवघड करायला मी आहे ना. मी जेवर जिवंत आहे तोवर तुम्ही टेन्शन नाही घ्यायचं. मी मेल्यावर तुम्हाला काय करायचं ते काम.
अजूनही तुम्हाला धोका वाटतोय का? अजूनही आरोपी ताब्यात आहेत, पण अजूनही तुम्हाला धोका वाटतोय का?
हे बघा, बाहेर आहेत ना बरेच, पोलिसांनी कुठे धरलेत, आणखीन धरलेत मला नाही माहित, मी नाही विचारलं पुन्हा. लय मोठे आहेत आणखी, आणखीन लय मोठे आहेत. आणि मी त्या धोक्या फेक्याला भेट असतो तर एवढी मोठी लढाई लढलोच नसतो. माझ्या मराठा समाजाच्या संघटनांनी, मराठा समाजाने आणि समन्वयकांनी समजून घ्या, मी फक्त मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळवून दिलंय म्हणून जर ही वेळ असेल तर तुमच्यावर सुद्धा हीच वेळ आली असती. ओबीसीतून तुम्ही आरक्षण सरसकट मागितलं असतं, पुढे होऊन लढला असता तर. म्हणून समजून घ्या, समान दुःख आहे. आणि मी माझ्या जातीसाठी लढतोय, मरायला कुठे भेतोय? आणि असं मरण कोणाला यावा? चांगलं आहे ना जातीसाठी मरण येणं. अरे कुठं मरताय माणूस? अटॅक येतो, साप चावतो, ऍक्सिडेंट होतो, ट्रक खाली जातो, कुठे विहिरीत पडतो, काही होतं, ईज पडते अंगावर, बिल्डिंगवर पडतो, एका एकीत जेवता जेवताच अटॅक आला गेला, मरतोय. काही पण होतो, ऑपरेशन करता करता काही काही मरते.